Simple recipes with Gauri मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण भेंडीची अगदी सोपी भाजी बघणार आहोत. अगदी 10 मिनिटात तयार होते, अजिबात चिकट होत नाही. छान अशी मोकळी भाजी तयार होते. फक्त बेसन पीठ आणि मसाला या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही लागत नाही. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. याला 1-1 इंचावरती गोल आकारात मी कापून घेणार आहे. कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित तेल लागेल असं 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कापून घेतलेली भेंडी घालायची आहे. तेलावरती भेंडी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि 4 ते 5 मिनिटं अशीच भेंडी आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायची आहे. आत्ता जी भेंडीला आपल्याला अशी तार येताना दिसते आहे ती एक 5 ते 6 मिनिटानंतर अजिबात दिसणार नाहीये. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि भेंडीला तार अजूनही दिसते तुम्हाला. आणखीन एक 4 मिनिटांमध्ये, 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकताय भेंडी व्यवस्थित परतली गेलेली आहे. त्याला अजिबात तार येत नाहीये, चिकटपणा पूर्णपणे गेलेला आहे. छान मोकळी अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालत आहे. मीठ घालून ही भेंडी मसाला कोट होईपर्यंत पुन्हा परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये चण्याचं पीठ घालायचं आहे. ते इथे 5 चमचे मी आपले पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने घेतलेले आहेत. तुम्ही भाजलेलं चण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. हे मी कच्चंच घेतलेलं आहे. पीठ सुद्धा भेंड्यांना व्यवस्थित कोट झालं पाहिजे. एक 4 ते 5 मिनिटं सतत परतून आपल्याला खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आपली बघा ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. अगदी मोकळी सुटसुटीत ही भाजी तयार होते आणि 10 मिनिटात ही भाजी तयार होते. अगदी टिफिनसाठी किंवा संध्याकाळी साईड डिश म्हणून सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर नक्की बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.